नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. मित्रांनो, आज बारा तारीख, बारा नऊ बारा नऊ म्हणजे बारा सप्टेंबरला आज आमच्या नेरमध्ये, यवतमाळ जिल्ह्यातल्या नेरपर सोपंत येथे बन्सीलॉनमध्ये शेतकऱ्याचे नेते, अं, प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांची कर्जमुक्तीसाठी जाहीर सभा आहे. तर मित्रांनो, हे जे बसलेले आहेत ना, हे सर्व दिव्यांग मित्र आहेत, ज्यांच्या म्हणजे बच्चूभाऊकडून यांना एवढ्या काही अपेक्षा आणि त्यांचे प्रश्न सुद्धा बरेचसे मार्गी लागलेले आहेत आणि लागते आहेत. बच्चू भाऊ जिथं तिथं सर्व हे दिव्यांग येत असतात, तर आपण सुद्धा या ठिकाणी आलेलो आहोत. दिव्यांगाची खास करून मुलाखत आपण या ठिकाणी कार्यक्रम आहे. बच्चू भाऊ कडू यायला इथं वेळ आहे, त्या, त्यामुळे इथं हे सर्व येऊन बसलेले आहेत बच्चू भाऊसाठी. आणि खास करून यांचे आपण काहीतरी मनोगत या ठिकाणी थोडं घेणार आहोत, त्यांचं ऐकणार आहोत. तर इथं अं, हे दिव्यांग दिव्यांगाचे जिल्हा अध्यक्ष आहेत. दादा, आपलं नाव काय?
संदीप भाऊ कोल्हे.
संदीप भाऊ कोल्हे. संदीप भाऊ, तुम्ही आवर्जून या ठिकाणी पदाधिकारी तर आहेच, पण मागे इथं या ठिकाणी एक आंदोलन झालं होतं, रास्ता रोको, त्याच्यामध्ये तुम्ही स- सुद्धा पुढेच होते. तर आज काय नियोजन आहे तुमचं? तुम्ही अध्यक्ष या नात्याने, तुम्ही पदाधिकारी या नात्याने तुमच्याकडून काय नियोजन आहे आणि तुमच्याकडून अपेक्षा काय आहे बच्चू भाऊ कडून तुम तुमच्या?
बच्चू भाऊंची आमची एवढीच अपेक्षा आहे, जे बच्चू भाऊनं आजपर्यंत जे आंदोलन केलं, रायगड अं, रायगड झाल्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर मोजरी, त्याच्यानंतर पैदल यात्रा, या सर्वांचं फळ म्हणजे आम्हाला जे दिव्यांगांची अपेक्षा होती की पंधराशेवरून सहा हजार, पण ते फुल ना फुलाची पाकळी भाऊच्या प्रयत्नामुळे हजार रुपये वाढले. हेच आमचं खरं ते आंदोलनाचं फळ आम्हाला मिळालं.
तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे बच्चूभाऊ कडू यांना दिव्यांग मंत्रालय भेटलं होतं, कारण त्याची निर्मितीच बच्चूभाऊच्या मुळे झाली होती त्या मंत्रालयाची, बरोबर ना? आणि त्याच्या मार्फत त्यांना पंधराशे रुपये मानधन, आणि ते पंधराशे रुपयाचं मानधन हे जे आता जे मोजरी येथे अन्नत्याग आंदोलन झालं, त्यानंतर तिथून जो उठाव झाला आणि त्यानंतर त्यांना त्यांचं जे सरकारने मान्य केलेलं आहे पंधराशेवरून सहा हजार, मला माहित नाही नेमकं त्यांना हे भेटणं चालू झालं की नाही झालं हे माहित नाही, कदाचित भेटेल हे ही सुद्धा त्यांना आशा असेल. आणखी एक दिव्यांग या ठिकाणी आहे, हा माझा माझाही मित्र आहे खरं म्हटलं म्हणजे, अभिजित कोकाटे. हा कंटिन्यू सोशल मीडियावर आपलं ऍक्टिव्ह असतो, आपली आपलं मत मांडत असतो, प्रहारचं असो की जे त्याला शेतकरी शेतकऱ्याचं असो, दिव्यांगाबरोबर हा शेतकऱ्याचं सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडत असतो. तर अभि, तुला तू प्रत्येक आंदोलनात असतो, बरोबर आहे?
हा.
आज तुला बच्चू भाऊकडून काय अपेक्षा आहे?
बच्चू भाऊचे मला धन्यवाद करायचे आहे. पंधराशे वरून पंचवीसशे केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहो मी. मी आणि माझे दिव्यांग बांधव.
तर अभिजित कोकाटे हा बच्चू भाऊचे आभार मानण्यासाठी इथं आला आहे, कारण पंधराशे रुपये जे मानधन होतं ते पंचवीसशे रुपये झालं असं त्याचं म्हणणं आहे. तर अजूनही इथं आमच्या नेरमधले भाऊ आहेत, दिव्यांग भाऊ, हे सुद्धा सक्रियच असतात. त्यांना बच्चू भाऊचा कार्यक्रम म्हटला की ते आवर्जून त्या कार्यक्रमात हजर असतात.
यांची तालुका म्हणून निवड, तालुका प्रमुख म्हणून निवड झालेली आहे दिव्यांग प्रहारच्या तालुका अध्यक्षपदी. दादा, आपलं नाव काय दादा?
गिरीश दोनाडकर.
गिरीश भाऊ दोनाडकर. काय कोणत्या पद्धतीनं आता तुम्ही काम करणार आहे? कारण तालुका अध्यक्ष तुम्ही प्रहारचे दिव्यांग सेलचे झालेले आहात, तुमचा काय इथून समोरचा प्रवास राहील?
हे जेवढ्या बच्चूभाऊ आदेश देईन तेवढं तेवढं काम करेल.
म्हणजेच बच्चूभाऊचा आदेश हा सर आखोपर असल्यासारखा बच्चूभाऊ जे आदेश देईल त्यांचं ते त्या पद्धतीचं काम राहील. आणि एक आमचे मित्र आहे, खास करून माझे मित्र आहे, हे धनजचे आहेत, जे आमच्या तालुक्यातलं धनज गाव आहे. इथं कसं आहे मित्रांनो, हे जे दिव्यांग आहे हे प्रहारचेच आहे असा विषय नाही, जो दिव्यांग आहे तो बच्चूभाऊसाठी येते, हे तितकंच सत्य आहे असं नाही. कारण वेगवेगळ्या पक्षाला समर्थन करणारे सुद्धा इथे आहे, पण जेव्हा शेतकऱ्याचा आणि दिव्यांगाचा स्वतःचा प्रश्न निर्माण होते आणि ते ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी धावपळ करणारी ज्याची ज्याला तळमळ आहे ते म्हणजे बच्चूभाऊ कडू. आणि या आपल्या बरोबर आहेत धनजचे आपले मित्र आहेत. भाऊ, आपलं नाव काय?
धनज माणिकवाडा येथील मी दिव्यांग व्यक्ती धनजमधून आलेलो आहे.
हम्म
विलास नाकाडे म्हणून नाव आहे माझं आणि बच्चू भाऊने जे अडीच हजार सहा हजार रुपयाची जे मागणी केली होती त्याला त्याला प्रयत्नाला यश आले.
हम्म हम्म
सरकारने अडीच हजार रुपये मान्य केले, त्याचे आभार मी बच्चू भाऊचे आभार मानतो.
हम्म
आणि दिव्यांगाला दिव्यांगाबद्दल झटणारा जो नेता आहे तो महाराष्ट्रातून एक एकमेव म्हणून बच्चूभाऊ कडू आहे आणि त्याचे अभिनंदन करतो का त्यांनी पुढच्या महिन्यापासून.
तर मित्रांनो, हे सुद्धा नाकाळे भाऊ सुद्धा बच्चू भाऊचं अभिनंदन म्हणजे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आले. यांचे म्हणणं तेच आहे की सरकार पुढे सहा हजार रुपयाची मागणी महिन्याला दिव्यांगाकडून बच्चू भाऊ यांनी केलेली होती, परंतु फुल नाही फुलाची पाकळी भेटली पंधराशेच्या जागी अडीच हजार रुपये मानधन त्यांना चालू झालं. याच्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी भेटली, हे सर्व बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नातूनच साध्य झालं असं या दिव्यांग बांधवांचं म्हणणं आहे.
मित्रांनो, आणखी एक दिव्यांग बांधव आपल्यासोबत आहे. यांचा व्हिडिओ आपण मागे सुद्धा घेतलेला होता, ज्या दिवशी आपलं इथलं रास्ता रोको झालं होतं तेव्हा. हे आज सुद्धा आलेले आहेत. यांचं नाव आहे पिंटू भाऊ डबाले. भाऊ, काय संदर्भ आहे, काय विषय आहे तुमचा येण्याचा? त्यांनी बच्चू भाऊची सभा आता चालू होईल, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
बच्चूभाऊची सभा म्हणजे शेतकरी, दिव्यांग, विधवा, अनाथ अशा लोकांसाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांचं सतत काहीतरी आंदोलन काहीतरी चालू राहतात आणि या माध्य आंदोलनामुळे याच्यातून बच्चूभाऊच्या माध्यमातून आम्हा दिव्यांगांना बरेचसे काहीतरी मदत होते. आता त्यांची पंधराशेवरून अडीच हजार रुपये मानधन होत आहे, त्या त्याबद्दल मी माननीय बच्चूभाऊ कडूचे आभार मानतो.
यांनी सुद्धा बच्चूभाऊ कडूचे पंधराशेवरून झालेलं मानधन अडीच हजार झालेलं आहे, या संदर्भात मी आभार मानलेले आहे. तर मित्रांनो, या आता काही वेळात इथं सभेला सुरुवात होणार आहे.
होणार आहे ती सभा सुद्धा आपण लाईव्ह दाखवणार आहोत आपल्या युट्यूब चॅनलवरून. धन्यवाद.